उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी मतदान सुरू झालेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही वेळापूर्वी मतदान केलंय सुद्धा. निवडणुकीमध्ये बहुमतासाठी 392 मतांची गरज आहे. एनडीए आघाडीकडून बी सुदर्शन रेड्डी आणि एनडीएकडून सीपी राधाकृष्णन हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. सत्ताधाऱ्यांकडून विजयाचा दावा केला गेलेला आहे. एकट्या भाजपचे लोकसभा आणि राज्यसभा असे मिळून 340 पेक्षा जास्त खासदार आहेत. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या निवडणुकीमध्ये मतदान करतील. लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 सदस्य मिळून 781 सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी मतदान करणार आहेत. विजयासाठी 391 मतांची आवश्यकता आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आत्ताच्या क्षणाला आपल्यासोबत काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे आणि भाजपचे प्रवक्ते विश्वास पाठक जोडले गेलेले आहेत. दोघांशी आपण बोलणार आहोत. सुरुवातीला अतुलजी आणि विश्वासजी, तुम्हा दोघांचंही पुढारी न्यूजवर स्वागत. 392चा आकडा आपण म्हणतोय, 391 मतांची गरज आहे, आपण मॅजिक फिगर म्हणूया त्याला. कसं बघता या आकड्याकडे, गाठता येईल का? सगळ्यात आधी विश्वासजी तुमच्याकडे येते मी.
नक्कीच गाठता येईल. बघा, एनडीएचं पर्याप्त बहुमत आहे, त्यामुळे आमचे कॅन्डिडेट CP Radhakrishnan जे सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल आहे, हे आता पुढचे 15वे उपराष्ट्रपती होतील, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
जी ठीक ठीक. अतुलजी, तुम्हाला काय वाटतं, जो दावा भाजपकडून विश्वासानं केला जातोय, आपणही हाच दावा करता का? त्याच्यासाठी काय नेमके पुरावे देताय?
आहे. या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही अडचणीतून जाण्याचा हा काळ आहे.
हम्म
आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये काय सुरू आहे मागच्या 2 वर्षामध्ये, हे सगळं जे आहे ते हा देश बघतोय, देशाचे सगळे खासदार पण बघतायत.
हम्म
आणि अशा परिस्थितीमध्ये एक व्यक्ती जो कायम जे स्वतः सुप्रीम कोर्टाचे जस्टिस राहिलेले आहे, हायकोर्टाचे चीफ जस्टिस राहिलेले आहे, जज म्हणून काम पाहिलं नेहमी आणि संविधानाचा त्यांनी नेहमी जी आहे ती बाजू लावून धरलेली आहे.
हम्म हम्म
अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जे आव्हान केलं की मी कुठल्या राजकीय पक्षाचा नाही, ते कुठल्या राजकीय पक्षाचे होते पण नाही.
हम्म
आजच्या या लढाईचं स्वरूप बघता आणि पुढचं देशाचं भविष्य बघता आम्ही तसे कॅन्डिडेट जे आहे ते इंडिया आघाडीने निवडलेले आहे.
हम्म
आणि त्यांनी अपील करताना स्पष्टपणे हे सांगितलं, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आले होते, आपल्याला कल्पना असेल, तर त्यांनी सांगितलं होतं की मी कुठल्याही पार्टीचा नाही किंवा यानंतरही कुठल्या पार्टीत जाईल असा काही संबंध येत नाही.
हम्म हम्म
पण या अडचणीच्या काळामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी, देशाचं संविधान टिकवण्यासाठी मला तुम्ही मतदान जर केलं तर मी तुमच्या अपेक्षांना खरा उतरील, अशा पद्धतीचे त्यांनी जे आवाहन केलेलं आहे. दुसरं, दोन्ही उमेदवार दक्षिणेतले आहेत, पण एक उमेदवार हा RSSच्या विचारधारेचा आहे आणि एक उमेदवार हा संविधानाच्या विचारधारेचा आहे.
हम्म हम्म
त्यामुळे दक्षिणेतल्या सगळ्या खासदारांना सुद्धा या संदर्भात विचार करावा लागेल.
हम्म
एक 65चा गॅप पडतो आहे, त्याच्यामध्ये 34 मतं जे आहे ती आम्हाला पाहिजे नाही आणि त्या अनुषंगानं ही लढाई जिंकलो पाहिजे यासाठी आम्ही पण लढतो आहे, आम्ही प्रयत्न करतो आहे.
जी
आम्हाला आशा आहे की लोक खासदार जे आहेत दोन्ही सदनाचे, लोकसभा आणि राज्यसभा, हे विचार करतील. आणि याच्यापूर्वी सुद्धा इतिहास माहिती आपल्याला, नीलम संजीव रेड्डींची जी निवडणूक होती 1975ची राष्ट्रपतीची, तेव्हा अधिकृत कॅन्डिडेट हारून इंदिरा गांधींनी जे स्वविवेकाधिकाराचा वापर करायला सांगितला होता, अशी निवडणूक एकदा झालेली आहे आणि ती जिंकल्या गेलेली आहे. तर आम्हाला विश्वास आहे, आम्ही प्रयत्न करतो आहे, पण लढा मात्र जो आमचा विचारधारेचा आहे तो मात्र देशासमोर आम्ही ठेवलेला आहे.
बर बर अतुलजी आणि विश्वासजी, तुम्ही दोघंही आमच्याशी जोडलेले राहा. प्रेक्षकांना सध्याची ही महत्वाची दृश्य आपण दाखवतोय. आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे मल्लिकार्जुन खरगे आहेत आणि नितीन गडकरी आहेत, जे एकत्र या उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीसाठी जे मतदान होत आहे ते मतदान करण्यासाठी इथं आलेले आहेत. मल्लिकार्जुन खरगे आणि नितीन गडकरी हे दोघंही एकत्र या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत आणि त्याची दृश्य सध्या आपण स्क्रीनवर पाहतोय. पुन्हा एकदा आपण आपल्या चर्चेकडे वळूयात. विश्वास पाठकजी, तुम्ही विश्वास तर व्यक्त केलेला आहे की आमचा मॅजिक फिगरचा जो आकडा आहे तो 100% गाठला जाईल, पण याच्यामध्ये क्रॉस वोटिंगचा सुद्धा मुद्दा उपस्थित झालाय की क्रॉस वोटिंग संदर्भात सुद्धा अनेक मुद्दे उपस्थित झालेत. फडणवीसांवर जी जबाबदारी दिली गेलेली होती की सगळ्या खासदारांशी तुम्हाला बोलायचं आहे आणि त्या संदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या गेलेल्या होत्या, क्रॉस वोटिंग बाबत आपलं काय मत?
जबाबदारी म्हणजे आम्ही प्रत्येकाला आवाहन करत होतो की महाराष्ट्रामधला आपला राज्यपाल उद्या उपराष्ट्रपती होणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक खासदारांनी त्याला मतदान करावं अशा प्रकारचं आव्हान आहे. त्याला क्रॉस वोटिंग असं म्हणता येणार नाही. आणि अशा प्रकारचं वोटिंग सद्विवेक बुद्धीला स्मरून अशा प्रकारचं वोटिंग होत राहतं. मात्र आमच्या दृष्टीने आमच्याजवळ पर्याप्त असं बहुमत आहे. आपण जर बघितलं असाल की धनखड म्हणजे 14वे उपराष्ट्रपती जे निवडून आले होते त्यापेक्षा भारतीय जनता पक्ष आणि एनडीएची टॅली आता अजून इम्प्रूव्ह झालेली आहे. राज्यसभेमध्ये देखील आमच्या सीटा जास्त आलेल्या आहे. आणि इंटरेस्टिंगली बीजू जनता दल आणि भारत राष्ट्र समिती या दोन्ही पक्षांनी तटस्थ राहण्याचं ठरवल्यामुळे ती टॅली अजून आमच्या दृष्टीने फेवरेबल झालेली आहे. त्यामुळे आम्हाला काही त्याच्यामध्ये चिंता नाही. आता अतुलजींच्या मला एका स्टेटमेंटवर ऑब्जेक्शन घ्यायचं आहे की एकीकडे एक कॅन्डिडेट संघ विचाराचा आहे, दुसरा संविधानाला मानणार आहे. म्हणजे यांना म्हणायचं काय? आज 100 वर्ष झालेल्या संघाला आणि संविधानाप्रमाणे चालू आहे म्हणून संघही चालू आहे, देशही चालू आहे. आणि या देशाला संघ विचारांचे असे राष्ट्रपती, प्रधानमंत्री असे अनेक नेते मिळाले, ज्याच्यामुळे आपलं त्याच्यामध्ये भारत देश मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करतोय. आता त्यांनी असं म्हटलं की आम्ही स्वतंत्र कॉन्स्टिट्यूशनला समजणारा असा एक व्यक्ती देतो. म्हणजे आतापर्यंत काँग्रेसने काय कॉन्स्टिट्यूशन न समजणाऱ्याला तिकीट दिलं का? काँग्रेसला जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्यांनी आपले स्वतःचे 5 कॅन्डिडेट्स डायरेक्ट निवडून आणले, तेव्हा त्याचं बॅकग्राऊंड देखील चेक केलं नाही. आता त्यांच्या जो ताकद नसल्यामुळे ते अशा प्रकारचे आर्ग्युमेंट करतात आहे. आतापर्यंतच्या 14 निवडणुकांपैकी 5दा काँग्रेसने डायरेक्टली आपला उमेदवार निवडून आणलेला आहे, भारतीय जनता पक्षाने 3दा आणलेला आहे आणि इतर वेळेस इंडिपेंडंट कॅन्डिडेटशी निवडून आलेले आहे. आमच्या दृष्टीने असं वाटतं की ही निवडणूक आम्ही जिंकल्यातच जमा आहे. आज जे काही होतं हे एक फॉर्मॅलिटी आहे.
अतुल लोंढेजी, आपण ऐकलात पाठक काय म्हणाले ते, आपली प्रतिक्रिया.
बरोबर आहे. ज्या संघाने मनुस्मृती हेच आमचं संविधान आहे आणि तिरंगा जो आहे तो अशुभ आहे असं म्हटलं होतं, तेच कशा पद्धतीने संविधान संपवण्याचा प्रयत्न करतात हे आपण गेल्या काही काळामध्ये बघतोय 10-11 वर्षामध्ये. आणि त्याच्यामुळे ही लढाईच मनुस्मृती विरुद्ध आहे.
अतुल लोंढेजी, काही तांत्रिक अडचणी येत आहेत बहुधा, तुमचा आवाज पूर्णपणे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. पुन्हा एकदा तुम्हाला संपर्क करायचा प्रयत्न करतो आम्ही, जेणेकरून हा संवाद व्यवस्थित पार पडेल. पुन्हा एकदा मी विश्वास पाठक यांच्याकडे येते. विश्वासजी, आत्ता जसं आपण म्हणालात की क्रॉस वोटिंग संदर्भात तर काही मुद्दा नाहीये म्हणून त्या संदर्भात आधीपासूनच तयार आहेत, पण आता जसं आपण म्हणतोय की आकडेवारी तर जास्त आहे, तुम्ही जसं संख्याबळाचा उल्लेख केलात, मग त्याच्यामुळे आता भाजप त्या बाबतीत निर्धास्त आहे किंवा एकंदरीत NDA या बाबतीत निर्धास्त आहे असं म्हणता येईल का?
नाही, NDA निर्धास्तच आहे. आम्ही जरी निर्धास्त असलो, जरी आमची पोझिशन चांगली असली तरी भारतीय जनता पक्ष विशेषतः आणि NDA आम्ही नेहमी आमची टॅली जास्तीत जास्त इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचं काँग्रेससारखं किंवा राहुल गांधीसारखं नाही की 100 पैकी 35 मार्क मिळाले म्हणजे पास, म्हणजे 35ची तयारी करायची आणि 20च मार्क मिळतात. आमच्या दृष्टीने आम्हाला जरी 75 मार्क मिळणार असले तरी आम्ही 100च्या दृष्टीने प्रयत्न करतो, आमची टॅली इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग बाब अशी आहे, अतुलजींनी म्हटलं त्याप्रमाणे हे दोन्ही जे कॅन्डिडेट्स आहेत हे दक्षिणेत येतात आहे. एक तामिळनाडूत आहेत CP Radhakrishnan आणि दुसरे आंध्र प्रदेशचे आहेत जे सुदर्शन रेड्डीजी आहेत. सुदर्शन रेड्डीजी नक्कीच सुप्रीम कोर्टाचे ते जज होते, आंध्र प्रदेशचे ते चीफ जस्टिस होते आणि एकीकडे राधाकृष्णनजी हे तळागाळातनं एक कार्यकर्ता म्हणून, संघाचे स्वयंसेवक म्हणून पुढे जाऊन ते तामिळनाडूचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले आणि त्यानंतर ते झारखंड, तेलंगणा, महाराष्ट्र अशा महत्वाच्या राज्यांचे राज्यपाल देखील झाले. अतिशय त्यांचा इम्पेकेबल असा ट्रॅक रेकॉर्ड, अतिशय चांगली व्यक्ती, प्रशासन समजणारी व्यक्ती, अशी व्यक्ती आज उपराष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवते आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला आमचे तर मतं मिळतीलच, मात्र विरोधकांची देखील मतं सद्विवेक बुद्धीला स्मरून आम्हाला मिळतील.
बर बर विश्वास पाठकजी, धन्यवाद, आपण ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिली, या संवादात आपण सहभागी झालात यासाठी. अतुलजी, तुम्हालाही धन्यवाद, तुम्ही हा वेळ दिलात आणि पुढारी न्यूजशी संवाद साधलात यासाठी.
तर एकंदरीत उपराष्ट्रपतीपदाच्या आजच्या होणाऱ्या या निवडणुकीसंदर्भात राजकीय वर्तुळातल्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत बघूया.
Election is taking place. It is going to be a big victory for the Indian nationalism. We all are one. We will be one. India, we want to be the Viksit Bharat, and all the victory will lead towards that. Thank you.
हम तो इलेक्शन जीतने वाले हैं.
और सर, अंतरात्मा की बात आपने की है, क्या लगता है क्रॉस वोटिंग होगा?
क्रॉस वोटिंग का शब्द आज तक मैं कभी इस्तेमाल करें, मैं सिर्फ अंतरात्मा की आवाज़ को जगाने के लिए कोशिश कर रहा था. I did not say there will be cross voting. I don't know what is cross voting.
निवडणूक देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी, हे लक्षात घ्या. ही संवैधानिक पदासाठी असलेल्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा यांना अशा प्रकारे फोडाफोडी करावी लागत असेल तर मला असं वाटतं हे या देशाच्या संविधानाचं दुर्दैव आहे. मुळात तसं करण्याची गरज नाही आहे. ही निवडणूक ही संविधानाच्या नियमानुसार व्हायला पाहिजे. पण भारतीय जनता पक्षाची जे चारित्र्य आहे त्यानुसार त्यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये पैशाचा वापर करण्याची चटक लागलेली आहे. मी इथे होतोय असं म्हणत नाहीये, हे लक्षात घ्या.
अर्थातच आपण जेव्हा परीक्षेला बसतो तेव्हा पास होण्यासाठीच आपण प्रयत्न करत असतो आणि अर्थातच त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या इंडिया अलायन्सचे जे आमचे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर आम्ही सगळे ताकदीने उभे आहोत. ही फक्त एक काही वैयक्तिक कोणाशी आमची लढाई नाही, ही वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामुळे एक वैचारिक लढ्यासाठी भारतात अतिशय चांगल्या पद्धतीने राज्यसभा आणि vicepresident व्हावे.
मला खात्री आहे की एक्स पार्टी असो, वाय पार्टी असो, महाराष्ट्रातील जे पण पार्टी आहे ते CP राधाकृष्णजी महाराष्ट्राचे विद्यमान गव्हर्नर, सर्वांनी बघितलं की त्यांनी महाराष्ट्रासाठी, देशासाठी काय काय काम केले आहे आणि म्हणून मला खात्री आहे की CP राधाकृष्णजींना ऑपोजिशनवरून नक्की वोट मिळेल.
तर BRS आणि BJD उपराष्ट्रपतीपदी निवडणुकीपासूनच आता अलिप्त राहणार आहेत. शिरोमणी अकाली दल सुद्धा निवडणुकीपासून दूर राहणार आहे. पंजाबमधील पूरस्थिती संदर्भात केंद्रानं साथ दिली नाही, त्यामुळे शिरोमणी अकाली दलानं हा निर्णय घेतलेला आहे. हरसिमरत कौर या शिरोमणी अकाली दलाच्या एकमेव खासदार आहेत. मतदान न करणाऱ्या खासदारांची संख्या आता 12 वर गेली आहे.
अर्थात काही विरोधी पक्षातले जे लोक आहेत, मग BJD असेल, अकाली दल असेल, KCR यांचा पक्ष असेल, त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. या सर्व पक्षांनी NDAला मतदान करावं म्हणून त्यांच्यावर दबाव होता की त्यांनी एक गठ्ठा NDAला मतदान करावं, पण त्यांचं ऐकलं नाही मोदी आणि शहांचं, आणि त्यांनी तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची घडामोड या संदर्भात होते आहे. ते इकडे किंवा तिकडे कुठे गेले नाही, तटस्थ आहे.